लग्न समारंभ असला की लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जणाचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि अशातच लग्नाची आधीची रात्र म्हणजेच लग्नाच्या आधीची रात्र जी हळद असते संध्याकाळी सायंकाळी ती हळदीची रात्र असते. खरोखरच एक प्रत्येकाच्या लक्षात राहावे, प्रत्येकानं आनंद करावा अशाच पद्धतीची हल्दीची रात्र असते. तर हल्दीच्या रात्री बँजो पार्टी, डी जे अशा नाद गाण्यांवरती प्रत्येकजण आपला आनंद व्यक्त करतो आणि त्या गाण्यांवरती नाचताना पाहायला भेटतो. आणि अनेकजण लहान असू द्या किंवा मोठा असू द्या, प्रत्येकजण नाच गाण्याचा आनंद घेताना पाहायला भेटतो आणि त्यावरती आपल्या तऱ्हेनं जसं वाटेल त्या पद्धतीनं डान्स करतात. आणि हा डान्स करत असताना प्रत्येकजण आपल्या कलेनुसार नाचतो, प्रत्येकजण आपल्यामध्ये असणारी कला लोकांपर्यंत पोचवतो किंवा बेभान होऊन आणि नाचताना पाहायला भेटतात. असं नाचत असताना प्रत्येकाची कला, अनेक प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतात आणि त्यावरती आपण सुद्धा प्रतिक्रिया देतो किंवा आपण ते व्हिडिओ पाहतो. तर असाच एका या चिमुकल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हल्दीची रात्र असते, या हल्दीच्या रात्रीमध्ये गाणी वाजत असतात, बँजो पण वाजत असतो, डी जे पण वाजत असतो आणि या दरम्यान हा एक चिमुकला बाजूलाच या तरुणींच्या बाजूला असलेला आपल्याला पाहायला भेटतो. हा चिमुकला एवढा बेभान होतो की तो डान्स करायला सुरुवात करतो. डान्स करत असताना तो डान्स करतो, अचानकपणे या तरुणींचं लक्ष त्या चिमुकल्यावर जातं. त्या तरुणीसुद्धा त्याला नाचण्यासाठी उत्साहित करण्यासाठी त्यासुद्धा डान्स करताना हातवारे करताना पाहायला भेटतात. हा चिमुकला अजून जोराने नाचायला सुरुवात करतो आणि एवढ्यातच त्याचा चिमुकल्याचा बॅलन्स जातो. बॅलन्स गेल्यानंतर तो खाली पडतो. मग त्या तरुणी पुन्हा त्याला वर उठवतात आणि डान्स करायला लावतात. हा चिमुकला एवढा बेभान डान्स करतो की त्याचा भान विसरतो आणि पुन्हा मागून येणाऱ्या व्यक्तीला एक ॲक्शन करून दाखवतो आणि ते ॲक्शन पाहून या तरुणी एवढ्या हसायला लागतात. खरोखरच तुम्ही सुद्धा त्याची ॲक्शन पहा आणि तुम्ही सुद्धा कमेंट द्या. नक्की तुम्ही म्हणाल हा कार्टा आहे किंवा हा खूप उर्मट आहे, अशा पद्धतीचे कमेंट करा. तर या चिमुकल्याने जो डान्स केला आहे, चिमुकल्याची जी कृती आहे त्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल आणि चिमुकल्याचा डान्स जर आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.